जी जी जी.
नमस्कार मित्रांनो, आजचा बैल बाजारचा व्हिडिओ तर आपण पाहिलाच आहे. व्हिडिओ छोटा झाल्याचं कारण हे आहे की आता आम्ही चाललो आहे गाय अं, घ्यायसाठी. म्हणजे गाय आपण खरेदी केलेली आहे, त्याच्या आधी आपण जाऊन गाय पाहून आले होतो. तर गाय खरेदी केलेली आहे आणि ती गाय आणायला चाललो आहे आपण अं, पोहरादेवीला. आता पोहरादेवी या ठिकाणचं सर्वांच्या परिचयाचंच आहे. जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांचं अं, समाधीस्थळ आहे. त्या ठिकाणी मोठं मंदिर आहे आणि भारतातलं सर्वात मोठं नगाडा भवन आता त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा या अ, पवित्र तीर्थक्षेत्रावरून आपण गाय खरेदी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे अ, आपण ज्यांच्या घरून गाय खरेदी केलेली आहे तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचे आजोबा जे होते ते अ, सेवालाल महाराजासोबत अ, गाई चारत होते. म्हणजे सेवालाल महाराजाकडे ज्या काही गायी होत्या त्यांच्याच वंशातली वंशातली ही गाय आहे जी आपण आज अ, खरेदी करण्यासाठी चाल चाललो आहे. तर अ, बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. गावरान गाय आहे आणि अ, शेवटी तुम्हाला त्या गायीची किंमतसुद्धा मी सांगणार आहे, काय किमतीत आपल्याला गाय पडली आणि त्या गायीबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे.
तर मित्रांनो, शेवटी आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहे अ, जिथं आपण गाय खरेदी केली होती आणि हीच ती समोरची गाय आहे वासरासोबत जी आहे ती. तर आपण याच गाईची खरेदी केलेली आहे भाऊकडून. तर या गाईचे जे मालक आहेत त्या भाऊचं नाव आहे रामेश्वर भाऊ राठोड. त्यांचा ॲड्रेस आहे वाईगव, तालुका मानोरा. तर मित्रांनो, हे गाव जे आहे ते दिग्रस आणि मानोरा या हायवेवर आहे आणि पोहरादेवीपासून एक दोन किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तर भाऊकडे आणखी सुंदर सुंदर असं गावरान गोवंश आहे आणि काही कारणास्तव त्यांना ह्या गायी विकाव्या लागत आहे. जर कोणाला काही ह्या गायी खरेदी करायची असेल तर या भाऊकडे आपल्याला हे गायी भेटतील. सर्व मोठ्या मापाच्या गावरान गायी आहेत, अतिशय सुंदर गावरान गोवंश दादाने आतापर्यंत जपलेला आहे. तर बोलण्या बोलण्या दादाने आपल्याला हे सुद्धा सांगितलं आहे की त्यांचे जे आजोबा होते ते जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्यासोबत ह्या गाईचं जे काही वंश होता आधीचा तो चारत होते. तर असा अतिशय सुंदर असा गोवंश आपल्याला इथं पाहायलाही भेटला आहे आणि आपण त्याच्यापैकी एक गाय खरेदीसुद्धा केलेली आहे. तर बाकीचा व्यवहार आता बघू आपण समोर. त्याच्यानंतर मित्रांनो, जे काही देवाणघेवाणीचा विषय होता, जे काही दाखला वगैरे घ्यायचा होता तो आपण घेतलेला आहे आणि भाऊला जे काही किंमत ठरली होती ती किंमत आपण दिली या ठिकाणी. रामेश्वर भाऊ राठोड यांच्याकडच्या गायी आहेत, सुंदर गायी आहेत. आणि याच्यानंतर आता गाई आपल्याला गाडीत भरायची आहे. तर भाऊने गाईची पूजा वगैरे केलेली आहे आणि जे काही शेतकऱ्याची लक्ष्मी असते, गाईचा कासरा वगैरे भाऊ सोडून घेत आहे आणि आईसुद्धा पाया पडत आहे गाईच्या.
जी जी जी.
सुजू, कोणाचं आहे पिल्लू? कोणाचं आहे? तुझं आहे का मोठ्या बाबाचं आहे? सुजय, कोण आहे?
दोन वाजले. भाडं आणतो का गवताचा?
तर मित्रांनो, गाय आपल्या घरी पोहोचलेली आहे. गाईची किंमत जी होती ती किंमत आहे पंचवीस हजार रुपये. सोबत गोरा आहे एक चार पाच दिवसाचा. आणि अं, गाईला दूध जे आहे ते भाऊनं चार चार लिटर, म्हणजे दोन्ही टायमाचं आठ लिटर एवढं सांगितलेलं आहे. तरी आपण एक तीन लिटर देईल या अपेक्षेनं गाय खरेदी केलेली आहे. तर अं, ठीक आहे, भाऊकडे आणखी गाई आहेत. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर अं, भाऊचा ॲड्रेस वगैरे व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे आपण, नाहीतर तुम्ही मलाही कॉल करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.